नमस्कार, तुम्ही हा नाका पाहिला, तिथे आपण आता पण अनेकदा व्हिडिओ केलेत की इथून समृद्धी महामार्गासाठी वळण असतात. आज ॲक्च्युली मी जसे की इथनं कामाला जात असताना अचानक मला इथे एक पोलिसांची व्हॅन दिसली, त्यानंतर काही पोलीस ताफा दिसला, त्यामुळे मी आज इथे थांबलो आहे. मी योगेश आत्मा आंबोले, आपले मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत. तुम्हाला नेहमी माहिती देत असतो, आज एक माहिती देतो की इथे पोलीस ताफा भेटला. मी जेव्हा थांबलो म्हटलं इथे काय इश्यू आहे, कदाचित मला वाटलं जे रॉंग साईड इथनं जातात किंवा बायकर्स येतात ते अडवण्यासाठी आहे का काय, तर असं मला समजलं की नाशिकवरनं long march निघाला जो मंत्रालयावर मोर्चा जाणार आहे कदाचित, तर आज नाशिक मार्ग निघालेला आहे आणि कदाचित आज कसाऱ्याला थांबतील. तर शक्यतो 2 दिवस या मार्गाने जे नाशिकला जातील त्यांनी म्हणजे जे कसारा मार्ग नाशिकला ते निघत आपला जो शहापूर होईल त्यांनी हा प्रवास टाळावा शक्यतो 2 दिवस, आणि जमल्यास समृद्धी महामार्गाचा वापर करावा. पुढे खूप ट्रॅफिक जाम लागणार, खूप मोठा मोर्चा आहे, मला आत्ता समजलेला. आणि आज जो मोर्चा आहे तो कसारापर्यंत येणार आहे आणि उद्या तिथून पुन्हा पुढे इथपर्यंत येईल. तर शक्यतो 2 दिवस या मार्गाने नाशिकला जाणार असाल, आपला जुना महामार्ग म्हणजे कसारा मार्ग, तिथून जाणे टाळावे आणि शक्यतो आज समृद्धी महामार्गाचा वापर करावा, जेणेकरून तुम्हाला कुठल्याही प्रकारच्या वाहतूक कोंडीचा सामना करता येणार नाही. एक छोटीशी माहिती, जसे की मी नेहमीच वेगवेगळ्या अपडेट देत असतो, माहिती देत असतो, आज एक छोटीशी माहिती का आपल्यासाठी. प्रयत्न करा की जुना महामार्ग वापरू नये, समृद्धी महामार्गाचा वापर करावा, जेणेकरून तुम्हाला कुठल्याही प्रकारच्या वाहतूक कोंडीचा सामना करता येणार नाही. एक छोटीशी माहिती का आपल्याकरता. जय हिंद, जय महाराष्ट्र. नाशिक जिल्ह्यातील आदिवासी भागातील विविध मागण्यांना घेऊन किसान सभा आणि मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टीच्या नेतृत्वाने निघालेला long march आज नाशिकच्या घाटनदेवीतील कसारा या गावापर्यंत येऊन पोहोचलेला आहे आणि उद्या कदाचित तिथून पुन्हा पुढे येऊन शहापूरपर्यंत असेल आणि दर 25-30 किलोमीटर अंतरावर त्यांचा एक थांबा असतो. त्यामुळे आज भिवंडीच्या या ठिकाणी तुम्ही पाहू, जिथे मी आता दाखवला त्या ठिकाणी हे पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे आणि त्यामुळे शक्यतो आपण जर जुन्या महामार्गाने नाशिकला जाणार असाल तर तो प्रवास टाळावा आणि समृद्धी महामार्गाचा वापर करावा, जेणेकरून पुढे होणाऱ्या वाहतूक कोंडीचा आपल्याला त्रास होणार नाही. एक छोटीशी माहिती खास आपल्यापर्यंत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे, चॅनल पहिल्यांदा आल्यास सबस्क्राईब करावे. भेटूया तोपर्यंत दुसऱ्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.